आहे. खऱ्या अर्थानं गेल्या अनेक वर्षाचा आपला जो लढा होता तो मराठा आरक्षणाचा, आपला मराठ्यांचं खऱ्या अर्थानं एक गळ्यातील प्रत्येकाच्या ताईत बनलेलं एक आदर्श व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्या आयुष्यामध्ये समाजासाठी झोकून देणारं एक आदर्शवत व्यक्तिमत्व, ते म्हणजे संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील. जरांगे पाटलांनी ज्यावेळेस हाक दिली त्यावेळेस सर्व मराठा बांधव त्यांच्या हाकेला ओव देऊन त्यांच्या पाठीशी उभा राहिला. आणि आपण पाहिलं आहे गेले 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्षापासूनचा जो लढा चालू होता त्याला आज कुठंतरी यश येताना पाहतोय. आज ज्यावेळेस अंतरवालीवरून हा सगळा समाज निघाला, तो पोचला मुंबईमध्ये. आझाद मैदानावर जे उपोषण चालू झालं तो आजचा 5वा दिवस. 5व्या दिवशी बरोबरच सगळ्यांनी त्या ठिकाणी निश्चय केला की मराठा बांधवांना आरक्षण द्या आणि आरक्षण दिल्याशिवाय मागे हटणार नाही. आणि तो पाहतोय तर आज वेगळा एक जल्लोष आपण मुंबईत पाहिला आहे, महाराष्ट्रामध्ये पाहिला आहे. तो म्हणजे आज मराठ्यांची इच्छा पूर्ण होते, मराठ्यांना आरक्षण मिळते. आरक्षण कशा पद्धतीने असणार आहे, आरक्षणामध्ये काय मुद्दे आहेत, आरक्षण कशा पद्धतीचं मिळाले, त्या संदर्भात आपले मराठा क्रांतीचे समन्वयक खऱ्या अर्थानं ज्यांनी आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये समन्वयक नात्यानं जी भूमिका बजावली ते सन्माननीय अंकुशभाऊ राक्षे या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया आणि निश्चित त्यांच्याकडं थोडासा विचारपूस करूया. मला सांगा, आरक्षणाचा आज जो स्वप्न बऱ्यापैकी पूर्ण झाले असे प्रत्येकाची भावना आहे. प्रत्येकजण म्हणतोय की आज जल्लोष करायचा आहे. आदरणीय जरांगे पाटलांच्या भूमिकेला किंवा आदरणीय जरांगे पाटील यांच्या जे आंदोलन होतं त्या आंदोलनाला मराठ्यांमुळं किंवा मराठ्यांच्या साथीमुळे यश येते. तर कशा पद्धतीनं आरक्षण मिळाले, साधारणतः 8 ते 10 मागण्या आपल्या ज्या मराठी बांधवांच्या होत्या त्यापैकी कशा पूर्ण झाल्यात, किती झाल्यात आणि कशा पद्धतीचं पुढचं आरक्षण आपल्याला मिळणार आहे?
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठल्याही लढाई करताना गनिमी कावा ज्या पद्धतीने होता, मला वाटतं त्या गनिमी काव्याचा वापर संघर्षयोद्धा मनोजी जरांगे पाटलांनी हुबेहूब केला आहे. कारण कोणाच्याही लक्षात नाही आलं, परंतु एक एक टप्प्यात, प्रत्येक आंदोलनाच्या टप्प्यात एक एक यश पदरात घेत पहिल्या टप्प्यामध्ये समितीची स्थापना झाली, नोंदी शोधायला सुरुवात झाली, 58 लाख नोंदी जवळपास सापडल्या आणि त्यातनं जवळपास 3 कोटी मराठा समाज हा OBCमध्ये समाविष्ट झाला. मोठी मागणी होती मराठवाड्यातल्या लोकांची की जिथं निजामशाहीकडं सगळं जुनं रेकॉर्ड होतं, त्यामुळे हैदराबादला ते रेकॉर्ड असल्यामुळं त्यांचे दाखले निघण्यामध्ये अडचण येत होती किंवा तिथले वंशावळ जुळवताना तिथले पुरावे ग्राह्य धरले जात नव्हते. आज एक सर्वात मोठी मागणी की हैदराबाद गॅजेट आजपासून लागू करण्यात आलं, तसं परिपत्रक, तसा GR शासनाने काही तासांपूर्वी दादांकडे सुपूर्द केला. खऱ्या अर्थानं त्या निमित्तानं लाखो मराठा बांधव मराठवाड्यातले आज OBCमध्ये समाविष्ट झाले. त्यामुळे अजून कोट्यवधी मराठा बांधवांची संख्या याच्यात वाढली. दुसरे आपले सातारा संस्थान, पुणे औंध संस्थांचं गॅजेट असेल, त्याची अंमलबजावणी येणाऱ्या महिनाभरामध्ये करण्याचं जे आश्वासन शासनाने दिलं आहे त्याचंही गॅजेट निघेल. मला वाटतं हैदराबादचा अत्यंत अवघड प्रश्न जर मार्गी लागला आहे तर पुणे आणि सातारा संस्थांचे गॅजेट मार्गी लागायला काही कठीण नाही. आणि तो शब्द सन्मान्य शिवेंद्रजी राजेंना साक्ष ठेवून त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी दिला आहे. त्यामुळं आम्हाला आमच्या राजेंवरती विश्वास आहे की सरकारच्या वतीने ते त्या ठिकाणी आले होते प्रतिनिधी म्हणून, त्यामुळे ती मागणी देखील येणाऱ्या काळात मार्गी लागेल आणि त्यातनं देखील बहुतांश समाज हा OBCमध्ये कुणबी म्हणून त्या ठिकाणी जाईल. त्या व्यतिरिक्त मराठा आणि कुणबी एकच, सखे सोयरेच्या मागणीवरून थोडंसं अलीकडे आपण सरकून, पण मराठा आणि कुणबी एक म्हटलं की त्याच्यात सगळे आले मराठा, कारण आता आपले ज्याचा कुणबी दाखला सापडत नाही त्याचा मराठा सापडतो. मराठा आणि कुणबी एकच, याही मागणीला सरकारने 2 महिन्याचा अवधी मागितला आहे आणि 2 महिन्यात पूर्ण करतील असं आश्वासन दुपारी आपण सर्वांनी मीडियावरती पाहिलं ते दिलं आहे. त्यामुळं मला वाटतं पहिल्यांदा एवढं मोठं आंदोलन झालं, मागच्या वेळेस वाशीला गेलो, आज दुसरा टप्पा पाटलांनी पुकारला. पाटलांसारखं प्रामाणिक नेतृत्व आपल्या सर्वांना लाभलं आणि न भूत न भविष्य असं हे मराठ्यांचं गेल्या 70 वर्षाची लढाई आज खऱ्या अर्थानं तिचा एक मोठा टप्पा पूर्ण झाला आणि मुंबई या ठिकाणी त्या ठिकाणी 5व्या दिवसाचं उपोषण होत असताना आमरण उपोषणाला आपल्या सगळ्यांना वाटलेलं की 8-10 दिवसावर हे उपोषण जाईल, पण मला वाटतं पाटलांची जी पूर्वतयारी होती, जी की विसर्जनाच्या दिवशीपर्यंत शनिवारी रविवारी करोडोंचा समाज मुंबईमध्ये दाखल होणार होता, त्याचं नियोजन महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात गावोगावी सुरू होतं, याची चाहूल सरकारला लागली होती. आणि आता सेंट्रल मुंबई म्हणजे आर्थिक मुंबईचे एक राजधानीचं सेंटर पॉईंट आहे. शेअर मार्केट तिथे आहे, तुमचं डायमंड मार्केट तिथे आहे, क्रॉफर्ड मार्केट तिथे आहे, तुमचं मंत्रालय तिथे आहे, आमदार निवास तिथे आहे. सगळ्या काही मुंबईची जी आर्थिक नाड्या हलतात ते त्या ठिकाणून हलतात. आणि आपण प्रत्यक्ष पाहिलं की सगळे चौक रस्ते बंद पडलेले, कोट्यवधी रुपयांची आर्थिक नुकसान मुंबईतल्या उलाढालीची निश्चितपणानं झाली असेल. मग ही बाब आर्थिक राजधानी असल्यामुळं नेते मंडळींच्या मंत्र्यांच्या लक्षात आल्यानं त्यांनी 8-10 दिवसावर जाऊन दिलं नाही आणि 5व्या दिवशी हा निर्णय घेतला. म्हणून सरकारमधील सर्व घटक पक्षांचं, सरकारचं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. विरोधी पक्षातल्या लोकांचं देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी पण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बाहेरून का होईना कसं पण दबाव तंत्र प्रयत्न करण्यासाठी आपली भूमिका बजावली आणि त्या दबाव तंत्रातनं का होईना सरकारने आज एक मोठ्या टप्प्यातनं बरेचसे 8 पैकी 6 मागण्या आपल्या मान्य केल्यात, ज्या आपल्या बांधवांचं प्राण या ठिकाणी गेला, ज्यांना बलिदान द्यावं लागलं त्यांच्याही परिवाराला आर्थिक मदत आणि सरकारी नोकरीच्या माध्यमातून मदत असेल. गुन्हे मागे घेण्यासंदर्भातला एक महिन्यातला सप्टेंबर एंडपर्यंत निर्णय घेतील असं सांगण्यात आलं. आपल्या तालुक्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मागच्या आंदोलनामध्ये आपल्या बांधवांवरती गुन्हे दाखल झाले चाकण राजगुरुनगर परिसरात. त्यामुळे फार समाधानकारक आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक आनंद आहे. चांगल्या प्रकारचा निर्णय आज सरकारने या ठिकाणी घेतला. मराठा बांधव निश्चितपणानं आपला या निर्णयाचं स्वागत करतील.
मला एक सांगा, मराठा बांधव या निर्णयाचं स्वागत तर करतात अख्खा उभा महाराष्ट्र पाहतोय, परंतु मधल्या काळामध्ये जो काय प्रश्न उभा राहिला होता की आपले मराठा बांधव आमदार आहे, खासदार आहे, ही सगळी मंडळी आपल्याकडे लक्ष देत नाही, परंतु आजच्या या लढ्यामध्ये आपल्याला जे मराठ्यांना यश येते यामध्ये त्या आमदार खासदारांचा वाटा आहे असं तुम्हाला वाटतं?
ज्या 25-26 आमदार आणि काही खासदारांनी प्रत्यक्ष गेल्या 4 दिवसात आपण पाहिलं की पहिल्यांदा मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीला पाठिंबा देणारे काही ओबीसी समाजाचे देखील आमदार होते आणि काही मराठा समाजाचे देखील आमदार खासदार होते, ज्यांनी मुंबईला आझाद मैदानावर येऊन पाठिंबा दिला, त्यांना समाज कधीच विसरणार नाही. तशाच प्रकारची भूमिका या राज्यातल्या सर्व मराठा आमदारांनी दाखवायला पाहिजे होती. मला वाटतं अजूनही वेळ गेली नाही. आता तुम्ही जल्लोषात सामील व्हा. आंदोलन काय आज 100% संपलं असं नाही. आपल्या ज्या मागण्यांना सरकारने अवधी मागितला आहे त्या अवधीत त्या मागण्या पूर्ण नाही झाल्या उर्वरित, तर पुन्हा आपल्याला आंदोलन करायची वेळ येईल. पाटलांनी सांगितलं की मी काय 100% मागण्या मान्य झाल्याशिवाय माघार घेणार नाही, पण प्रत्येक गोष्टीला एक टप्पा असतो. आंदोलनकर्त्याला, उपोषणकर्त्याला माहीत असतं की कुठे जायचं आणि कुठे थांबायचं. आज प्रत्येक टप्प्याच्या आंदोलनामध्ये थांबताना एक एक गोष्ट पदरात पाडून घेतली. आज सगळ्यात मोठी गोष्ट पदरात पडली आहे. येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आश्वासन जे सरकारने दिले त्या मागण्या मान्य न झाल्यावर परत आपल्याला रस्त्यावर उतरायची वेळ येईल. तेव्हाही पाटलांनी हाक दिल्यावर आम्ही सर्वजण सज्ज असू आणि त्यावेळेस का होईना ज्या आमदारांनी, ज्या खासदारांनी आत्ता आपल्याला उघडपणाने जरांगे पाटलांच्या भूमिकेला मराठ्यांना ओबीसीतनंच आरक्षण मिळावं या भूमिकेला पाठिंबा दिला नसेल त्यांना देव तोपर्यंत सद्बुद्धी देव, त्यांनी त्यावेळेस समाजामध्ये सामील व्हावं अशा प्रकारची आम्ही अपेक्षा बाळगतो.
खरं तर आपण ऐकलंय की खऱ्या अर्थानं अजूनही आमचा लढा पुढे चालू राहील, परंतु ज्या आमदार खासदारांनी यापूर्वी आम्हाला सहकार्य केलं नसेल, कदाचित ज्यांनी केले ते तर आमच्याबरोबर आहेत, आम्ही त्यांचं स्वागतच करू, परंतु उद्याच्या काळामध्ये जो लढा राहणार आहे त्या लढ्यामध्ये देखील यांनी सहकार्य करावं. निश्चित आमच्या मराठी बांधवांच्या पाठीशी ठाम उभं राहावं. मराठी बांधव देखील त्यांचं स्वागत करतील आणि एकूणच आजचा जो जल्लोष आहे किंवा आजचा जो आनंद आहे तो निश्चित मराठ्यांच्या एक चेहऱ्यावरचा एक वेगळं समाधान या निमित्ताने मिळतंय. खरं तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलं असं म्हटलं तर वावगं ठरू नये असा आनंद आज आपण व्यक्त करतोय. राजगुरुनगर खेड तालुका अर्थात पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर या ठिकाणी आपण सगळेजण आलेलो आहोत. खरं तर छत्रपती शिवरायांचा अश्वरूढ पुतळा आहे, त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आनंद उत्सव या ठिकाणी सगळे मराठा बांधव साकारत आहेत. सर्वांनी या ठिकाणी घोषणा दिलेल्या आहेत आणि बरीचशी मंडळी अजून या ठिकाणी आहेत, घोषणा देत आहेत. त्यामध्ये खरं तर ज्यांनी पहिल्यापासून सहकार्य साथ आणि एक महत्त्वाची भूमिका बजावली ते शंकरभाऊ या ठिकाणी आहेत राक्षे. त्यांना मी विचारेल की काय तुमच्या भावना आहेत, कशा पद्धतीने आनंद वाटतोय आजचा?
खरं तर गेल्या अनेक वर्षांमध्ये मराठा समाजातील अनेक तरुणांनी स्वतःच्या जीवाची आहुती दिली, बलिदान दिलं आणि त्या बलिदान दिलेल्या मराठा बांधवांमुळंच खऱ्या अर्थाने ह्या आंदोलनाला यश येत चाललेलं आहे. आणि उद्याची जी पिढी घडणार आहे, उद्याच्या पिढीला जे शिक्षण घ्यायचं आहे, नोकऱ्या घ्यायच्यात आहे, त्याबाबत या निर्णयाने निश्चितपणाने त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन होईल, बदल होईल आणि शाश्वत असा त्यांचा देखील पुढच्या काळामध्ये कायापालट झाल्याशिवाय मराठा समाजातील तरुणांचा राहणार नाही, कारण की गेल्या अनेक वर्षांपासून ही लढाई लढत असताना टप्प्याटप्प्याने मराठा समाजाला यश मिळतंय. माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही लढाई अशीच सुरू राहील.
खऱ्या अर्थानं माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लढाई पुढे चालू राहील, परंतु सध्या तरी एक समाधान वेगळं या ठिकाणी निर्माण झालं आहे. सगळ्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी एकवटलेलं आहेत म्हणून हे यश मिळतं आहे. सर्व मराठ्यांचं यश आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.